नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम, जय शिवराय. मित्रांनो, आपण आता W3च्या पॅकेजला आलेलो आहे. आपण आता आणि इकडे पाठीमागे मोठा गाव आहे. W3चंही काम खूप जोरात चालू आहे. आपण मागील व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की W3चं काम खूप फास्ट चालू आहे आणि आता W2चंही आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर नक्की पाहतो मित्रांनो. W2चं पण काम खूप फास्ट चालू आहे. म्हणजे आपण तुम्हाला मी जे नेहमी सांगतो की 3 वर्षात रोड होणार आहे, त्या प्रकारे तर W2चं पण काम खूप फास्ट होणार आहे. आणि W3चं पण काम म्हणजे W3 आपलं जे मोठा गाव आहे मारणेवाडी, बहुली गाव, खडकवासला, जशा प्रकारे हा रस्ता पुढे निघतो पानशेत रोडला, तर खूपच फास्ट इकडे काम खूप फास्ट चालू आहे. पाठीमागं मोठासा डोंगर आहे, मोठासा घाट येतो, म्हणजे लवासाला जातो, तिथं टनेलचंही काम चालू आहे. आपल्याला तिथं जाता आलं नाही आहे कारण मध्ये रस्ता नाही जाण्यासाठी, त्यामुळे आपण ज्या लोकेशनला आलो त्या लोकेशनलाच आपण तुम्हाला अपडेट देतो आहे. बघू शकता इकडे काम एकदम जोरात आणि फास्ट चालू आहे काम. W3चं पॅकेजला खूप फास्ट असं काम चालू आहे. इकडं पण लेवलचं पण काम जोरात चालू आहे. मित्रांनो, आपण डेली आपण मंथली रिंग रोडचा आपण अपडेट देतो आहे. चॅनलवर नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला मी व्हिडिओ जे अपडेट अपलोड करत आहे त्याचं तुम्हाला माहिती मिळेल. हे बघू शकता मागे खूप काम जोरात असं चालू आहे. इकडे समोर मोठा गाव आहे आणि खूप जोरात असं इकडेही काम चालू आहे. हे बघा इकडं लेवलिंगचं काम वगैरे इकडं चालू आहे. इकडं समोरच आणि इकडे समोर मोठाचा घाट आहे, म्हणजे लवासाला तिथून आपला जाता येतं. आणि इकडेही काम खूप जोरात चालू आहे. हे बघू शकता खूप फास्ट असं काम चालू आहे. JCBचं वगैरे पकडून डंपर वगैरे खूप काम जोरात चालू आहे. इकडे W3च्या पॅकेजला आहे आपण. जसं आपण व्हिडिओमध्ये सांगितलं, पूर्व आणि पश्चिम या दोन भागामध्ये विभाजन झालेलं आहे. टोटल 9 पॅकेजचं काम प्रगतीपथावर आहे, म्हणजे खूप फास्ट असे प्रकारे काम चालू आहे इकडे रिंग रोडचं. आणि बऱ्याच ठिकाणी इंटरचेंज पण होणार आहे, जेणेकरून त्याचा येथील लोकांना, जे गावकरी आहेत इथले लोकल लोक, त्यांना सिटीत जाण्याची गरज नाही आहे. डायरेक्ट तुम्ही इंटरचेंज पकडून तुम्ही बाहेरच्या बाहेर सातारा, कोल्हापूर इकडे तिकडे तुम्ही जाऊ शकता. म्हणजे गरज नाही पुण्यात जा, ट्रॅफिकमध्ये जा, अडका, त्यापेक्षा डायरेक्ट तुम्ही रिंग रोडला जाऊन तुम्ही बाहेरच्या बाहेर जाऊ शकता. त्यासाठी इंटरचेंज पण प्रत्येक ठिकाणी दिलेले आहेत आणि प्रत्येक गावाला तर इथं त्यांना अंडरपास देतील, जेणेकरून त्या रोडचा त्यांना फायदा होऊ शकतो. मित्रांनो, आपण आता भगतवाडी ह्या गावाच्या जवळ आहोत, भगतवाडी बहुलीच्या जवळ आहोत आपण. हे बघा, इथंही अंडरपास भगतवाडीसाठी अंडरपास देण्यात आलेला आहे त्या गावाला. इथं म्हणजे हा रस्ता खालून येतो या साईडून, इथं एक अंडरपास देण्यात आलेला आहे असा, जेणेकरून जे वर गाव आहे, वस्ती आहे, तिकडे आपल्याला जाता येईल. प्रत्येक गावाच्या ठिकाणी असा अंडरपास देण्यात आलेला आहे. आणि इथंही काम खूप जोरात चालू आहे साईडला, प्रत्येक साईड टू साईड एकदम काम फास्ट अशा पद्धतीने काम चालू आहे. हे मंदिर खूप मंदिर आहे, खूपच फास्ट असं पुणे रिंग रोडचं काम चालू आहे. या साईडला पण W3चं पॅकेज आहे हे बघू शकता इकडे W3. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण W3च्या पॅकेजला आहे आणि W3 हे पॅकेज मोठा गाव म्हणजे मोठा आपण लवासाकडे जातो. मोठा जे घाट आहे म्हणजे घाटाच्या त्या ठिकाणी टनेलचं काम चालू आहे आणि टनेलच्या तिथूनच मोरेवाडी गाव आहे, तिथून स्टार्ट होतं ते आपलं जे बहुली गाव असेल किंवा खडकवासला डॅम, जे आपण मागच्या व्हिडिओमध्ये जे तुम्हाला सांगितलं की खडकवासला डॅमवरती मोठा ब्रिज होणार आहे आणि तिथून पुढं W3चं पॅकेज आपलं पानशेत रोडचं क्रॉस करून पुढे थोपटेवाडीकडे जाणार आहे. म्हणजे आपण तुम्हाला मी ती गावही सांगतो, म्हणजे कुठल्या गावातून जाणार आहे आणि आपण तो मॅप पण अपलोड करणार आहे. तुम्ही तो शेवट बघा, मॅपमध्ये तुम्हाला सगळे गावाची नावं दिसून येतील, कुठल्या गावाच्या जवळून जातो. तर मित्रांनो, स्टार्ट होतो तो मोरेवाडी गावातून चालू होतो. ते मुठा आहे, जातडे गाव आहे, भगतवाडी आहे, पोटेवाडी आहे, अजून बहुली आहे, काटावाडी आहे, गायकवाडवाडी येते जवळ, परत सांगरुण गाव येतं. सांगरुण गाव हे खडकवासला डॅमच्या जवळ आहे आणि खडकवासला डॅम आपण क्रॉस केल्यानंतर मालखेड गाव येतं, वर्दळे गाव येतं आणि अजून थोपटेवाडी एक येतं आणि खोपटेवाडीच्या पुढं कोंडगाव म्हणजे वडगाव मावळ जे शिवापूर साईडला आपण निघतो तर त्या साईडला हा रस्ता निघतो पुढे. ते पॅकेज 4चं तिकडं चालू होतं आणि पुढे पण टनेलचे कामं खूप जोरात चालू आहेत. आणि तुम्ही बघू शकता हे बाजूला म्हणजे पूर्ण डोंगर पोखरून सगळं लेवलिंगचं कामं वगैरे जोरात चालू येत आहे. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांचं पण आपण संवाद साधणार आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना काय आता मला बरेच लोकांच्या कमेंट पण आल्या की तुम्ही शेतकऱ्यांच्या बाईट वगैरे घ्या तुम्ही, म्हणजे काय रेट मिळाला आहे. आपण लोकांना विचारलं, प्रत्येक ठिकाणी रेट वेगवेगळा आहे, तसं आपण प्रत्येक जागेचं सांगू शकत नाही आहे, पण ठीक आहे, ज्या ठिकाणी शेती झोन आहे किंवा काय त्या पद्धतीने प्रत्येकाला रेट मिळालेला आहे, शेतकऱ्यांचा खूप फायदा यात झालेला आहे. आणि ह्या रोडला पण इंटरचेंज हा होणार आहे, जेणेकरून आपलं जे लोकल जे गावकरी आहेत, शेतकरी आहेत त्यांनासुद्धा त्याचा फायदा होऊ शकतो. म्हणजे रिंग रोडचा त्यांना उपयोग होणार आहे. जे गावाकडची लोकं आहेत ज्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत किंवा ते लोकं मला असं म्हणलं की बाबा आम्हाला याचा फायदा, तर फायदा होणार आहे तुम्हाला सगळ्यांना, कारण इंटरचेंज हा प्रत्येक ठिकाणी होणार आहे. आणि तुम्ही बघू शकता दोन्ही साईडला किती जोरात काम चालू आहे. म्हणजे <coughs> मागच्या व्हिडिओमध्ये एवढं काम झालं नव्हतं, पण आता भरपूर काम झालेलं आहे. मित्रांनो बघू शकता तुम्ही, आपण मागच्या व्हिडिओमध्ये तेवढं काम झालेलं नव्हतं या साईडला, पण आता बऱ्यापैकी काम खूप जोरात चालू झालेलं आहे इकडं. पॅकेज 3च्या ह्याला सगळे म्हणजे मागच्या वेळेस आपण आपल्याला जाता येत नव्हतं त्या रोडला, आता गाडी आपली जाते रोडला, जेणेकरून बऱ्याच ठिकाणी काम असं एकदम व्यवस्थित झालेलं आहे सगळीकडे. बघू शकता आपण आता मोरेवाडी गावाच्या जवळ आहोत.
आलेला आहे. खूप फास्ट असं इकडे काम चालू आहे. बघू शकता वर लेवलचं वगैरे काम झालेलं आहे बऱ्यापैकी सगळीकडे. हे बघू शकता इकडे त्यांचा कॅम्प दिसतोय समोर. वरच्या इकडे वर गाव आहे. हे गावाला <laughs> जाण्यासाठी हा एक ब्रिज देण्यात आलेला आहे. अंडरपास आहे म्हणजे हा, बघू शकता. भगतवाडी भोवली गावाच्या आपण जवळ आहे. इकडेही काम खूप फास्ट चालू आहे इकडे. आपण आता कोटेवाडी भगतवाडी गावच्या जवळ आहोत, बहुली रोडच्या जवळ. बघू शकता इथं इथंही काम खूप जोरात चालू आहे, फास्ट असं काम चालू आहे. सगळ्या लेवलच्या मशीन वगैरे आहेत इकडे, ऑटो लेवलच्या काम चालू आहे इकडे.
पोटेवाडी भगतवाडीच्या जवळ आपण आहे, बहुली गावाच्या जवळपास बघू शकता. इथंही अंडरपास देण्यात येणार आहे. इथं काम चालू दिसतं इथं, ते समोरच हे असं म्हणजे गावाकडं जाण्यासाठी इथं तर हा सर्व्हिस रोड हा असाच राहणार आहे. पुढे पानसेतला खडकवासलाकडे आपण जाण्याकडे वारजाकडे जाण्यासाठी हा रोड आहे. इकडं किती काम चालू आहे इकडं. हे सगळे JCB वगैरे या साईडला, डंपर पोकलँड सगळे कामं चालू आहेत, भरपूर जोरात कामं चालू आहेत इकडं पण. हा इथं अंडरपास देण्यात येणार आहे, हे बघू शकता इकडं. फास्ट असं हे सगळं क्रेन वगैरे इकडे सगळे आलेले आहेत आणि इकडे काम जोरात असं काम चालू आहे. इकडे W3च्या पॅकेजला आहे आपण. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण डेली मंथली आपण पूर्ण डिटेल आपण पॅकेज टू पॅकेज आपण सगळी माहिती अपलोड करत आहोत, किती काम झालेलं आहे. आणि हे लाईव्ह आपण सगळं हे काम दाखवतोय सगळं ग्राउंडवर जाऊन आपण. हे पहा, इकडं काम एकदम प्रगती पथावर काम चालू आहे, खूप जोरात आणि फास्ट काम चालू आहे. इथं गावात जाण्यासाठी इथं अंडरपास देण्यात येणार आहे. हा सर्व्हिस रोड साईडचा रोड हा असाच राहील. फक्त इथं हा अंडरपासचं काम चालू आहे. इथं पुढच्या महिन्यामध्ये आपण ज्यावेळेस येईल त्यावेळेस इथंही स्ट्रक्चर उभं झालेलं असू शकतं, कारण तशा प्रकारे काम चालू आहे इथं. समोर ॲटो लेवलची मशीन आहे. हे सगळं ह्याच्या लेवलनुसार सगळं काम होतं ह्या मशीननीच. आपण आता बहुली गावाच्या जवळ आहोत, म्हणजे प्रॉपर बहुली गावाच्या जवळ आहोत. आणि इथंही माझ्या मागं बघू शकता की असं ब्रिजचं वगैरे खूप काम इकडेही काम जोरात चालू आहे साईडला. इकडे सगळं म्हणजे पूर्ण लेवलिंग जे आहे ते बऱ्यापैकी काम चालू आहे. इकडे सगळीकडे कामं चालू आहेत, भरपूर कामं चालू आहेत इकडे.
W2 आणि W3 पॅकेजचं सगळ्यात वेगवान प्रकारे कामं चालू आहेत. खूप जोरात काम चालू आहेत. टनेलचेही कामं जोरात चालू आहेत पूर्ण या साईडला. इकडे पुढं 3, 4, 5ला पण टनेलची कामं आहेत. इथे 3ला पण टनेलची कामं आहेत. आपण मागच्या व्हिडिओत दाखवलं तुम्हाला. आता आपण बघूया टनेलचे कामं कितीपर्यंत झालेले आहेत, तेही आपण अपडेट देऊ तुम्हाला. हे पहा, बहुली गावच्या जवळ आहे आणि खूप फास्ट अशा प्रकारे कामं आणि वेगाने सुरू आहे. बघू शकता सगळीकडे, बघू शकता हे सगळं डंपर आहे, JCB, Poclain यांचा इकडे हे लेबर कॅम्प दिसतोय छोटासा. इकडे हे सगळे लेवलचे कामं वगैरे चालू आहेत बऱ्याच ठिकाणी, भरपूर ठिकाणी लेवलचे कामं चालू आहेत. हे साईडला वॉल पण बांधण्यात आलेले आहे साईडला, इकडे बघू शकता इकडं सगळे. मग इकडे जागा, शेतकऱ्यांची जागा वगैरे सगळे ॲक्वायर झालेले दिसते इकडे बहुली साईडला. इथं मोठं ब्रिजचं इथं काम चालू दिसतं इथे समोर बघा. आणि इथं समोरच हे बहुली गाव आहे, हे समोर दिसतंय ते हे बहुली गाव आहे. खूप फास्ट असं W3चं पण काम खूप जोरात अशा प्रकारे चालू आहे. टोटल 9 पॅकेजची कामं चालू आहेत जोरात. इकडं पहा, इकडे कामं खूप जोरात आणि फास्ट चालू आहे. इकडे JCB पोकलँडची लेवलची कामं वगैरे खूप फास्ट अशा प्रकारे चालू आहे. मित्रांनो, आपण आता कातावाडी आणि सांगरुण गावाच्या जवळ आहे, ते पाहू शकता. खूप जोरात काम चालू आहे. सांगरुण गावाच्या जवळ आहे आपण, कातावाडी सांगरुण गावाच्या जवळ. बहुली गावापासून पुढं आल्यानंतर कातावाडी लागतं, कातावाडीनंतर सांगरुण गाव आहे. सांगरुण गावाच्या आपण जवळ आहे, कातावाडी आणि सांगरुण गावाच्या जवळ. आणि बघू शकता किती काम असं फास्ट चालू आहे इकडे, भरपूर वेगात. पुणे रिंग रोड पॅकेज 3ला आहे आपण. खूपच वेगात आणि जोरात काम चालू आहे. हे बघू शकता किती काम जोरात चालू आहे. हे सगळे डंपर वगैरे सगळे लेवलचं डोंगर पोखरून रस्त्याचं काम चालू आहे. खूपच वेगात असं काम चालू आहे. जमिनी इकडं सगळ्या ॲक्वायर झालेल्या दिसतात, त्यामुळे काम इकडं खूप फास्ट असं चालू आहे.
हे सगळे इकडे बघू शकता इथं हे सगळे पोकलँड वगैरे सगळे इथं हे डबर उकरलेलं काढलेलं सगळं भरून दुसरीकडे टाकण्यात येत आहे. खूपच फास्ट असं चालू आहे काम इकडे. सांगरुण गावाच्या जवळ आहे, सांगरुण कातावडे गावाच्या जवळ. आणि हे बघू शकता हो का, इकडे काम जोरात चालू आहे साईडला. खूप फास्ट असं काम चालू आहे इकडे. पॅकेज 3ला आहे आपण. PVR कंस्ट्रक्शनकडे हे काम आहे. हे पण काम खूप फास्ट चालू आहे. पॅकेज 2 आणि पॅकेज 3चं काम खूपच जोरात आणि फास्ट चालू आहे. बघू शकता इकडे. मित्रांनो, हे बघू शकता आपण पॅकेज 3 म्हणजे W3च्या पॅकेजला आहे आणि हे RVR कंस्ट्रक्शनकडं हे काम देण्यात आलेलं आहे. हे बघू शकता इकडे तुम्ही. मित्रांनो, आपण आता बहुली गाव सोडल्यानंतर सांगरुण गावच्या जवळ आहे. बघू शकता दोन्ही साईडला म्हणजे रोडला लागूनच काम चालू आहे, म्हणजे दोन्ही साईडला, कारण जो हा रोड आहे जुना, तर ह्या रोडच्या बाजूलाच W3चं पुणे रिंग रोड ह्याचं काम चालू आहे. दोन्ही साईडला काम एकदम प्रगतीपथावर, म्हणजे लेवलिंगचं काम खूप फास्ट आणि जोरात चालू आहे. तुम्ही आता लाईव्ह तुम्ही बघू शकता दोन्ही साईडला किती काम चालू आहे. म्हणजे राईट साईडला पण बघू शकता, सांगरुण गावच्या जवळ आहे आपण आता. एकदम जोरात आणि प्रगतीपथावर, म्हणजे आपण जशाप्रमाणे आपण सांगितलं म्हणून की 3 वर्षामध्ये ह्याचं काम होणार आहे. 3 वर्षात ह्याचं काम होईल. म्हणजे तर दोन्ही साईडला बघा किती काम जोरात चालू आहे. रोडच्या साईडूनच हा रोड जातो. आपण एक सॅटेलाईट मॅप पण आपण लास्टला एक अपलोड करणार आहे, जेणेकरून तुम्हाला समजून जाईल की गावं कुठले जातात. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला म्हणजे दुसरे व्हिडिओची माहिती मिळेल तुम्हाला. आपण डेली महिन्याला आपण पॅकेज टू पॅकेज पूर्ण 9 पॅकेजचं आपण अपडेट करणार आहोत. मागच्या महिन्यात आपण अपडेट केलेले आहेत, माझे मागचे व्हिडिओ पण पहा, त्यातमध्ये तुम्हाला काही डिटेल कळून जातील. आणि इथं हे बघा समोरच आपण आता सांगरुण गावच्या एकदम जवळ आलेलो आहे. सांगरुण गाव पुढंच ह्याच्या आपण हा छोटा घाट पास केला, पुढं खडकवासला डॅम येतं आणि हे इथं टनेलचं काम होणार आहे, कारण हे छोटा घाट आहे हो सांगरुण गावचा. हा घाट क्रॉस केल्यानंतर आपण वारजे कर्वेनगर या साईडला आपण जातो, माळवाडी वगैरे. तर इथं टनेलचं काम होणार आहे. टनेलचं काम झाल्यानंतर म्हणजे टनेल इथून डायरेक्ट पलीकडं खडकवासला डॅमच्या तिथं निघेल आणि खडकवासला डॅमच्या वरती मोठा अंडरपास, मोठा मोठा ब्रिज होणार आहे. तो डायरेक्ट ह्याला निघेल, आपलं मालखेड गाव आहे आणि वर्दडे गाव, तर वर्दडे गावाकडे तो निघेल. वर्दडे गावाकडे तिथून पुढे ह्या ब्रिजवरून म्हणजे पानशेत रोडला तो क्रॉस होईल. शक्यतो पानशेत रोडला पण इंटरचेंज होऊ शकतो त्या रोडला. आणि आपलं हे इकडे इंटरचेंज होणार आहे. म्हणजे आपल्याला जर तिकडून लवासाकडून पानशेत करून जी काही लोकं येणार आहेत त्या लोकांनाही रिंग रोडचा फायदा होणार आहे.
मित्रांनो, आपण आता खडकवासल्याच्या डॅमवर आलेलो आहे. हे खाली बघू शकता, इथंही काम चालू आहे बऱ्यापैकी. या डॅमच्या इथं वर समोर, ते समोर ब्रिजचं काम चालू होईल थोड्या दिवसामध्ये, म्हणजे वर्दडे गावाकडे जाता येईल असं इथं आहे. हे समोरच बघू शकता इथं पलीकडच्याही म्हणजे पानशेत रोडला तिकडे काम चालू आहे त्या साईडला, तर आपल्याला फार फिरून जावं लागणार आहे. तुम्हाला इथून मी दाखवतो. हे आपलं खडकवासला डॅम आहे. हे हा आपला बहुली आणि इकडे हे इकडे खाली समोर जाणारा हा सगळा खडकवासला परिसर आहे, खडकवासला धरण. आणि इकडे हा वारजे कर्वेनगर इकडे जाणारा रस्ता आहे हा. खूप फास्ट असे काम चालू आहे इकडे. पॅकेज 3ला आहे आपण.